फक्त काय दिवाळी म्हणजे काय मुंबईतच, आपल्याकडे हीच कामं, हीच नेहमीची. ही कामं केलं तरच आपल्या काहीतरी तांदूळ गावतले, कारण विकत घेऊक सध्या परवडत नाही. आणि सगळ्यांनीच शेती सोडल्या नाही तर तसं कसा होय, जो तो मनात विकत कसा काय घेऊ शकता, एवढा सोप्या पण नाही. आणि बऱ्याच आता सध्या काय आहे की बऱ्याच जणांचे जमिनी असेच पडत, पण कोणी शेती करू बघित नाही. तर आता आमका दिवाळीची सुट्टी वगैरे पडली आहे आणि दिवाळीत म्हणजे कोकणात आपल्याकडे भात कापणी काय फिक्सच आहे, सगळीकडे भात कापणी केली जाता. तर दिवाळीची सुट्टीनंतर आज पहिलोच दिवस आणि पहिल्या दिवशी आम्ही डायरेक्ट कोपऱ्यातच इला. आता दुपार झालेली आहे, दुपारची जेवणाचा वेळ झालेली आहे. सकाळपासून व्हिडिओ वगैरे काय बनवूक नाही भेटलो. तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या Kokan Parivar MH07 चॅनलवर आपलं स्वागत असा. तर आता आम्ही कोपऱ्यात इलय मी, कारण सकाळी जरा काम होता, म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवूक नाही भेटलो. आता दाखवतो तुमका आम्ही केवढा भात कापला होता, हा तुमका दाखवतो. तर हे बघा, सकाळपासून आम्ही 3-4 कोपरे कापला. आता हे बघा आडवा सुकत घातलेली असत. पुढे जाऊया आपण, दाखवते. हे बघा सगळी तयारी झालेली आहे. आता आम्ही हैसरच जेवतलो, जेवण वगैरे कोपऱ्यात. आता घराकडे काय जाऊचं नाही आमका. हे बघा जेवढा झालेला तेवढा ना आम्ही तो मांड वगैरे केलेलो. म्हणजे बघा हैसर सगळे पेंडी वगैरे टाकलेले आणि मांडून ठेवलेले आहेत. आणि हे बघा मांड केलेलो. आता हैसर फक्त आपल्या काय टेबल ठेवून भात जोडूक सुरुवात करूचा. आणि हे बघा झाड मस्त आहे. झाड एक सर आंब्याचा मोठा झाड आहे, त्याच्यामुळे काय हैसर सावळी भेटते. बघा केवढा जुना झाड आहे बघा, मस्त झाड आहे एकदम, थंडगार सावळी आमका भेटता. आता मी हातपाय दुख चालले तुमका हैसर एक त्याकडे व्हाळ म्हणतात, म्हणजे नदीचोच प्रकार आहे. तर आता आम्ही जातो व्हाळा चालले. दादानी घेण्या गेले. बापरे बघ केवढा कराड वाढला आता बघा. ह्याच्यासून जाते
डाव्या तरी वाटा बघ, ते बोलतो ते ऐक.
दादा इलय. हे बघा आम्ही इथून वाट ठेवलेली आहे, इकडे जातोय. जाग मग कोणाची नाही, पूर्ण जंगल भाग सारखं. दादा इलय इलय. केवढा कराडा बघा, बघ कराडा सुद्धा जावचा लागता. मी आता ह्यानाच इलय कराडासून. हो बापरे पूर्ण जाम झाला, काहीच वाट रवली नाही सर.
हे बघा, ह्या मंदिर आहे. आता आपण जाऊया नको जास्त. हे बघा, ह्या ईश्वटी महापुरुष मंदिर आहे सर, व्हाळाच्या थयाचा जवळचा. तर आता आपण आधी हातपाय धुवूया, जाऊया. हे मुंबईसून येतात पुन्हा दादा आणि भात कापूसाठी. आता आम्ही आधी हातपाय धुतोय होता, सकाळपासून धमाक झालेला.
काय चाललं मग?
जरा पाण्यात टाकूया जरा कॅमेरा. हे बघा, चला मी आता हातपाय धुतोय. आणि या साईडला पण मंदिर आहे आपल्या, इथून शॉर्टकट आहे रोड जाण्यासाठी. तर आता आम्ही सर व्हाळाच्या थंय इलो, तर आम्ही ना आता गोप्रो तो पाण्यात टाकतो आणि बघूया मासे वगैरे कसे दिसतात ते बघूया पाण्यात. ते बरेच मासे सर असतात. आता आम्ही गोप्रो पाण्यात टाकतो, बघूया. हा बघा, गोप्रोची केस हा दादाकडे आहे बघा. तर आता आम्ही पाण्यात टाकतो आता.
झोपडा.
झोपडा केला आता पोरग्याने, आता केला.
मग परत थंय नेऊ का तुमका?
काय नेऊ बरा.
चला पंक्तीक बसा आता.
चला आता आमचा जेवण इलेला, काकी घेऊन येईल जेवण, तर जेवण घेऊया. वाजले किती आता?
दोन.
2 वाजले. आम्ही जेवण घेऊया फटाफट, त्याच्यानंतर पुन्हा आपला भात मारूचा सगळा. तर बघूया जेवक माणसं वाढली आहेत.
दोघांकडे घातले ना चांगलं, दोघी हात करा.
होय, आता आई आहे.
मांजूर जायत बाहेर
छोटा चमचा.
होय होय, वाघमुंगळीची पावडर टाकू.
आजच्या जेवणात आपल्या
एवढे मेनू.
गोड लोणचं पण आहे.
डाळ भात, लोणचा आणि हे कोणतं लोणचा?
गोड लोणचं. या गोड लोणचं आहे, ते तिखट
गोड तिखट लोणचा,
या गोड लोणचा
लोणचं आहे.
आंबट लोणचा.
आणि तिखट लोणचा, आंबट लोणचा, म्हणजे लोणचा तर 3 प्रकारचा, डाळ भात आणि वालीची भाजी.
शनिवार
दादाचं पाळी वार म्हणून मच्छी नाही.
अंड्याची भुर्जी तुमका तुम्ही तिघांसाठी. चला.
अंडा माका पण नको.
वाढत वाढत.
जरा बराचसा गोळा करून आमचा झालेला असा. आता काळोख पडाक अजून 2-1 तास राहिले, म्हणजे आता 4 वाजल्या. संध्याकाळ झाली, आता शांतता बऱ्यापैकी, ऊन वगैरे आता लागत नाही. <coughs> इतके अजून राहुले आमचे मारूचे अजून, आणि थोडे अजून गोळा करतात. हे बघा दादा सर साफ करता सगळं. एवढे पेंडे अजून मारूचे आहेत आणि अजून तेवढे 2 कोपऱ्याचे गोळा करतात ते. आणि एवढं ढीग केलेलो आपलं टाकलेलं सगळं सरलं. हे बघा, आणि हैसर ना कोपऱ्यात भुजगवणी लावलेली आहे, ते डुक्कर वगैरे येतात. हे बघा शेतीचं नुकसान करतात म्हणून हे बघा हैसर ही बुजगवणी अशी लावलेली दिसते तुमका सगळीकडे. बऱ्याच कोकणात अशी सगळीकडेच लावतात लोक. थंयसर आम्ही छत्री ठेवलेली आहे आणि रेनकोट घातलेला होता. संध्याकाळ झाली ना पण एक नंबर व्ह्यू वाटता, एकदम मस्त वाटता बघा वातावरण. सर्व पक्ष्यांचा वगैरे आवाज येता आणि आपली गाणी चालूच आहेत सध्या, शांतता एकदम.
चिकाटी आराडत.
चिकाट्यांचा आवाज येता. आताशी भाता पिकली आहे त्याच्यामुळे ती पाखरं असतात ना, ती गोटेगावसाठी वगैरे फिरत असतात सगळीकडे. आता आवाज येतो बघा. आणि ह्यो सगळं पूर्ण इकडे थोडा बारी असल्यामुळे, जंगल भाग असल्यामुळे थोडासा इकडे जास्त प्राण्यांचा आवाज आणि डुक्कर वगैरे येतात, त्याच्यामुळे बुजगवणी आम्ही लावलेला. आणि काय दिवाळीचे दिवस सध्या. दिवाळी म्हणजे आपल्याकडे काय कोकणात सगळ्यांकडे कोकणात आपल्या शेतीचंच काम असतं, म्हणजे भात कापतात लोक. दिवाळी असा काय नसता. आणि मुंबईचे पण लोक येतात मत्तीसाठी, बरेच जण येतात, कोण कोण शेती करतात ते येतात. तर दादा आणि दोघ जण इल्यात, सगळीकडे ताच असता. फक्त काय दिवाळी म्हणजे काय मुंबईतच, आपल्याकडे हीच कामं, हीच नेहमीची. ही कामं केलं तरच आपल्या काहीतरी तांदूळ गावतले, कारण विकत घेऊक सध्या परवडत नाही. सगळ्यांनीच शेती सोडल्या नाही तर तसा कसा होय, जो तो मनात विकत कसा काय घेऊ शकता, एवढा सोप्या पण नाही. आणि बऱ्याच आता सध्या काय आहे की बऱ्याच जणांचे जमिनी असेच पडत, पण कोणी शेती करू बघित नाही. शेती केल्यानंतर एका माणसा कोण गावत नाही. आता पहिल्यासारखी मदत कोण करूक बघित नाही, असो विषय आहे. असो आपल्याक जमता तोपर्यंत आपल्याक करूक होई, आपले 4 कोपरे असत ते, कारण आपल्याक पण एवढा परवडाचा नाही आणि जमाचाच नाही तर असा बसान वगैरे खाना आपल्याक जमाचाच नाही, कारण आपल्याक सवयच झाली आहे. थोडाफार करूकच होय आपण काम.
किती हे केलं तरी आपल्या गावातला सोडून जमाचा नाही. जरी लोक मुंबईत गेली तरी बरीच जणं अजून पण येतात मदतीसाठी, कारण आपली गावात जी शेती आहे ती करूची लागता, लक्ष देऊ होयो आणि बरं वाटतं जरा येऊन इथलं वातावरण आहे त्याच्यामुळे येतात मुद्दा म्हणून, त्या निमित्तानं सुट्टीची निमित्तानं तरी येतात, एकत्र येतात असं. तर मंडळी आपल्याकडे काही दिवाळी अशीच साजरी करूची आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या Kokan Parivar MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओत. आज तर फुल धमाक झाला. तर चला आता मी चाललोय घराकच जातोय, कंटाळलो माका बा. तर उद्या आपण येऊया पुन्हा कोपऱ्यात. आज अंग जाम दुखता पहिलो दिवस असल्यामुळे. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओत. बाय बाय. चला बाय बाय.